हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल काय बनवलं आहे? काही नाही, मस्त असे पनीर पकोडे फर्स्ट टाईम ट्राय केले आणि एकदम मस्त आणि टेस्टी बनलेले आहेत. तुम्ही पण बनवा. तर पकोडे बनवायचं कारण काहीच नाही, बाहेर चालला आहे मस्त पाऊस आणि ह्यांची झाली होती काहीतरी पकोडे वगैरे खायची क्रेविंग. तर म्हटलं थांबा थोडेसे बनवतेच आता पकोडेच पटकन. तर त्यांनी पनीर आणलं होतं, ज्यावेळेस गावी गेले होते त्यांनी त्यावेळेस पनीर घेऊन आले होते. गावाकडचं पनीर म्हणलेलं खूप चांगलं असतं. आल्या आल्या मला दाखवलं, म्हटलं खूप छान लागतं. आणि इथलच्या पनीरच्या आणि गावाकडच्या पनीरची म्हणले वेगळीच टेस्ट आहे. तर मी टेस्ट पण केली आणि खरंच मला जरा वेगळी टेस्ट वाटली. तर म्हटलं जरा ओरिजिनल आहे हे, त्याच्यामुळंच गावाकडं. चला म्हटलं आता बनवूयात पनीर पकोडे. त्यासाठी मग मी इथं घेतलेलं थोडंसं बेसन आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि इथं श्री पण इतका रडायला सुरू केलं त्याने लगेचच. त्यावर त्याला घेतलं एकदा उचलून आणि मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्याचे पप्पा गेले घेऊन त्याला बाहेर खेळायला वगैरे. आणि इथं तो खरंच म्हणजे आजकाल किचनमध्ये काहीच करून देत नाही, जसं आजारी होतात तेव्हापासून. त्यामध्ये मी तिखट मीठ टाकून घेतलं, कसुरी मेथी घेतली आणि मस्तपैकी त्याचा बेटर बनवून घेतला. तर छान बेटर बनलेला आहे, 2 मिनटात रेडी करायचा आहे. हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, कारण ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पकोड्या म्हटले की हिरव्या मिरच्या मस्तपैकी छोटे छोटे कट केले, तळलेले खूप छान लागतात. तर हे पाहू शकता, हे पनीर आहे, त्यांनी जे आणलेलं होतं गावाकडून, तर तेच पनीर हे आहे. तर श्रीची मध्ये लुडबुड, त्याला 2-3 वेळा दिलं खायला, पण तो खात नव्हता, बाहेर नेऊन फेकून देत होता. तरी पण त्याच्यामध्ये आधी चालूच होतं. मी असे क्यूब त्याचे बनवलेले आहेत, पाहू शकता. तर जेवढं पाहिजे तेवढं मी पनीरच्या क्यूब बनवून घेतलेले आहे. 2 दिवस झालं भरपूर आणलेलं आहे. त्याचं मी पराठे पण बनवलेले आहेत, ते पण तुम्हाला काही वेळेस शेअर करेलच किंवा केले असतील. तर चला मग याच्यामध्ये आता आपल्याला मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद आणि लिंबू वगैरे पिळून घेतलं होतं, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. मी थोडंसं ठेवलं आहे ते नंतर श्रीला मी त्याच्यासाठी स्पेशल पराठा बनवणार आहे. तर असं सगळं कसुरी मेथी टाकून आता आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मिक्स करून 10-15 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत त्या मिरच्या कट करून घेते. मिरच्याच्या असं कट करून घेतल्यामुळं काय होतं, जर ते तेलात टाकल्या तर उडणार नाहीत आपल्या तोंडावर वगैरे. खरंच खूप भीती वाटते मिरच्या तळताना. आणि ह्या मिरच्या एवढ्या तिखट होत्या, खाल्ल्यानंतर कळालं की एवढ्या तिखट मिरच्या आहेत म्हणून. आणि खूप जास्त मग मी नाही तर मला ठेचा बनवायचा आहे आणि बनवणार पण आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करेलच. तर इथं सगळ्या गोष्टी आपल्या रेडी झाल्या होत्या. आणि कढईमध्ये आता तेल टाकून घेऊयात. सर्वप्रथम आपण ते कढई गरम झाली होती, तेल माझ्याकडं केटलीमध्ये जेवढं होतं तेवढं टाकून घेतलं मी आणि जास्त काही टाकलेलं नाही आहे. जेवढे आपले पकोडे तयार होतील तेवढे मी टाकून घेतलं. भरपूर सारं आपल्याला पकोडे बनवायचे आहेत. बाहेर पण मस्त पाऊस चालू आहे आणि सगळ्यांचं चाललं होतं पकोडे काही नाही तर काहीतरी पालकचे तरी बनवायचे होते. पण म्हटलं आज पकोडे पालकचे नाही तर आज मस्तपैकी बनवायचे आपल्याला पनीरची, कारण पनीरची मला भाजी बनवायचा खूप वैताग आला आणि मला भाजी आवडत पण नाही आजकाल, खाण्याची इच्छाच होत नाही पनीरची भाजी. आणि तरी तर मी पहिल्यांदा काय केलं, मिरच्या तळून घेत होते. तेल गरम झालं होतं, तर एवढी भीती, खायचं खूप कट आणि वरून भीती की इतकी की सांगायलाच नको. तर मी हळूहळू ते पहिल्यांदा नाही का झाकण ठेवलं आणि हलवून घेतले सगळ्या मिरच्या आणि उडायच्या बंद झाल्या की लगेचच काढून घेतल्या. त्या उडणारच नव्हत्या, कारण काय आहे ना, त्यामध्ये मी ऑलरेडीच त्याचे नाही का कापून काढल्या होत्या. कापल्यानंतर नाहीच उडत त्या, जर त्या आपण कट वगैरे नाही ना केल्या तर त्या उडतात. तर इकडं माझं मस्त मिरच्या काढून झाल्या, त्याच्यात मी लगेच मीठ वगैरे टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर ते छान लागतात खायला, त्याच्यामुळे. तर इथं बनवायचं चाललं होतं देवाच्या नावाने फर्स्ट टाईम पकोडं मी बनवत आहे. तर चला मग आता मस्तपैकी बनवून घेऊयात. तरी पण श्री तळते मी, त्यांना सांगते श्रीला घेऊन जा, पण त्यांचं पण काम होतं. आणि सई गेली स्कूलला, शेजू ट्युशनला आणि तर माझं चाललं हे. आता थोड्या वेळातच सगळेच येणार आहेत, तोपर्यंत आपले पकोडे पण रेडी होतील खाण्यासाठी. तर बघू शकताय मस्त टाकते. आता बघूयात पुढं काय होतं. चिटकणार तर नाहीत, नॉनस्टिकच्या कढईमध्ये घेतलेले आहेत. जर मी लोखंडाच्या कढईमध्ये घेतले असते तर शायद चिटकले असते, पण बघूयात आता इथं नाही चिटकले. मला जेवढं तेल आहे तेवढ्यात मी आता इथं टाकून घेणार आहे. फर्स्ट टाईम ट्राय करत आहे, बघूयात कसे होतात कसे नाही ते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल, रेसिपी आवडत असतील तर प्लीज, आणि एकदम सोपी आणि साधी रेसिपी सांगितलेली आहे तुम्हाला, तर नक्की तुम्ही व्हिडिओ आवडला तर शेअर करा, जर तुमचे कोण फ्रेंड वगैरे असेल त्यांच्यासोबत. कारण मग तुम्ही जर शेअर वगैरे केला तर तुमच्या फ्रेंडचा पण फायदा आहे, त्यांना पण नवीन रेसिपी पाहायला भेटतील. तर चला मस्त पकोडे रेडी झालेले आहेत, मी आता काढून घेते एका प्लेटमध्ये आणि आणखी त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. जेवढे आहेत तेवढे आज आपल्याला पकोडे रेडी करायचे आहेत. तर मस्तपैकी पनीर पकोडे फर्स्ट टाईम ट्राय केले आणि खरंच बिना चिकटता एकदम इझिली निघाले. तर पहिल्यांदा थोडं घट्ट झालं होतं माझ्याकडून पीठ, मी त्यात आणखी थोडं पाणी ॲड केलं आणि थोडंसं पातळ केलं, कारण मला जास्त जाड लेअर नको आहे तेव्हा पनीरवरती, तर त्याच्यामुळे थोडी पातळ लेअर करायची आहे. तर फर्स्ट टाईम ट्राय केलं, थोडं उन्नीस वीस होतंच इकडं तिकडं, उन्नीस वीस होतंच. तर तसंच माझं असं काहीसं झालेलं आहे आत्ता. आणि पाऊस पण पाहू शकतो, बाहेर खूप जास्त पाऊस आहे आणि माझं ॲलोवेराचं झाड पण खूप सुंदर आलेलं आहे. थोडासा बंद झालं नाही तर पाऊस कंटिन्यू पाऊस चालू, सकाळपासून पाऊस चालूच आहे. आणि त्यात अलाउड नाही झाडं, तरी पण मी एक दोन झाडं लावलेत, म्हणजे तुळस आणि ॲलोवेरा तर मी लावलेलंच आहे. तर इथं पकोडे बनवता बनवता बघा दुसऱ्या पण ही काढून घेतली.
वरचा जो स्ट्रक्चर असतो खूप सुंदर दिसत आहे आणि एकदम मस्त बनलेला आहे. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता रेडी झालेले आहेत पकोडे, देऊयात ह्यांना सगळ्यांना खायला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ पण नक्की पहा. तर मुलांचं कसं स्कूल एक्झाम चालू असल्यामुळे कोणी जातं पटकन येतं लवकर दोघींतलं कोणी पण. तर इथं त्यांना म्हणत होते थोडासा व्हिडिओ काढा, मी काढते. त्यांनी असा व्हिडिओ काढलेला. इथं मस्तपैकी त्यांना म्हणा चला खायच्या आधी थोडासं हे करूयात. मध्ये श्रीतने हात घातला आणि व्हिडिओ अर्धवटच राहिला. त्याच्यानंतरच पकोडे वगैरे खाऊन झाले सगळ्यांचे. लगेचच आपलं दुपारच्या स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. तर इथं घेतलेली आहे पहिल्यांदा मी मेथी शापूची भाजी आहे ही. तर ह्याचे व्हिडिओ आपण खूप वेळा शेअर केलेला आहे, तरी पण मी हा टाकत आहे. पहिल्यांदा तेल वगैरे टाकलं, मोठी कढई घेतली. तर मला या शापूच्या भाजीकडे पाहून असं वाटतं की दिखाव माल आणि फसाव धंदा असा, म्हणजे खूप सारी भाजी आपण जर घातली त्याच्यामध्ये कढईमध्ये तर भाजी किती थोडी बनते तुम्हीच बघा. आणि त्याच्यामुळं नाही का तुम्ही बनवताना शेपूची किंवा मेथीची कोणतीही भाजी असू द्या, क्वांटिटी आपल्याला त्या भाजीची जास्त घ्यायची आहे आणि ते बनल्यानंतर खूप थोडी भाजी बनते. तर असंच माझ्याशी काहीतरी घडलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे वाक्य बोलले. तर चला मग मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे आता आपली, कारण ह्या भाजीला जास्त वेळ शिजायला लागतो जरासा. तर मी तर स्पीड केलेला आहे. तुम्ही म्हणाल तुमची तर लगेच भाजी झाली, तसं नाही, खूप स्पीडला ठेवलेली आहे भाजी. तर अर्धी शिजलेली आहे. आता आपल्याला त्यात खूप सारा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. मी झाकण न ठेवताच भाजी परतून घेतलेली आहे ही. जास्त वेळ ठेवलेली आहे बारीक गॅसवरती, पण आपल्याला थोडे वेळ ठेवायची आहे, तेव्हा मस्त शिजते ही भाजी आणि खायला पण एकदम छान लागते. कोणाला आवडते, काही काहींना नाही आवडत, पण मला खूप आवडते ही भाजी, त्याच्यामुळे मी ही सारखी भाजी बनवत असते. तर आत्ताच काल परवाच जे गावाकडून सामान आलेलं आहे त्याच्यामध्ये सासूबाईंनी आमच्या शेतातली ही भाजी आहे आणि मस्तपैकी भाजी आपली रेडी झालेली आहे. भाजी झाली की मला लगेचच चपात्या बनवायच्यात काही, आणि काही चपात्या बनवल्या की भाकरी पण बनवायच्या आहेत. हे काय आमचं कोणी भाकरी खातं कोणी चपाती खातं चालूच असतं. तर 3 चपात्या आणि 4 चपात्या बनवायच्या आणि 2-3 भाकरी बनवायच्या एवढंच. तर इथं मी गॅस पण लगेच हातासरशी पुसून घेतला, कारण व्हिडिओमध्ये असं खराब वगैरे असेल तर कोणी म्हणतं व्हिडिओ किती गंद हे येते. तर तसं व्हिडिओ तर आपले चांगलेच असतात, परंतु साफसफाई पण ठेवणे खरंच खूप जरुरी आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ काढतो म्हटल्यावरती नाही काढतो तरी तरी पण आपली साफसफाई ठेवणं जरुरी आहे. तर इथं 4-5 चपात्या करून घेतल्या. पहिलं तर मी हा लोखंडाचा तवा खूप दिवसांनी काढलेला आहे. आता मी एवढ्या तेवढ्यात वापरायला लागले, नाहीतर मी तो ठेवूनच दिला होता, ॲल्युमिनियमच्या तव्यावर वापरत होते. तर तर चपाती नाही बनवली मी, इथं रोट्या बनवल्या होत्या मस्तपैकी आणि फुलके फुलके बनवले होते. तर खूप दिवसांनी मी आज बिना तेलाचे फुलके बनवलेत, खूप छान बनलेत, एकदम फुले फुले मस्तपैकी फुलले आहेत. तर चला मग तिकडं माझ्या लगेचच मला आता भाकरी पण करायच्या आहेत. तर 4 चपात्या आणि 3 भाकरी असं माझं झालेलं आहे स्वयंपाक रेडी. तर कशा वाटतात तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज वगैरे, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरत नका जाऊ. आणि ह्या फुलक्यांना तुम्ही थोडंसं तूप वगैरे लावू शकता, खूप छान लागतात तूप लावल्यानंतर पण. तर मी इथं तूप वगैरे काहीच नाही लावलं, कारण आधीच ऑइली मी पकोडे वगैरे बनवले होते, त्याच्यामुळं म्हटलं जास्त काय ऑइली नकोच ते. तर मस्तपैकी फुलके रेडी झालेले आहेत, पाहू शकता.